नमस्कार मित्रांनो, Marathi Cine Sitare चॅनलवर सर्व मराठी रसिकांचे स्वागत आहे. महाराष्ट्रातील लोकप्रिय मालिकेचा प्रोमो पाहून प्रेक्षकांचा संताप, मालिका बंद करण्याची केली मागणी. स्टार प्रवाहावरील lagnanantar hoilch prem ही मालिका त्यांच्या वेगळ्या कथनामुळे अल्पावधीतच चर्चेत आली आहे. दोन बहिणीची वेगवेगळ्या व्यक्तीशी होणारे लग्न आणि आत्ताचं त्यांचे प्रवास यावर ही मालिका भाष्य करते. नुकताच या मालिकेच्या रिलीज झालेल्या प्रोमोने सगळ्यांचे लक्ष वेधून घेतलं आहे. काव्या आणि जीवाच्या एकमेकावर प्रेम असतं, तर तिची मोठी बहीण नंदिनी आणि जीवाचा मोठा भाऊ पार्थचं लग्न होणार असतं. पण ऐनवेळी लग्नात नंदिनीचे अपहरण झाल्यामुळे पार्थ काव्याशी लग्न करतो, तर जीवा नंदिनीशी लग्न करतो. अफेअरची गोष्ट काव्या आणि जीवाने पार्थ नंदिनीपासून लपवलं आहे, पण आता नव्या ट्विस्टने प्रेक्षक भडकले आहेत. प्रोमोमध्ये पाहायला मिळालं की काव्या पार्थ, नंदिनी आणि जीवासमोर रम्याचे कौतुक करते. स्वतःच्या प्रेमाची कबुली द्यायला हिंमत लागते असं ती म्हणते. तेव्हा जीवा तिला उत्तर देतो. तो म्हणतो की आपल्या प्रेमासाठी वाट बघायलाही हिंमत लागते. तर नंदिनी म्हणते की आपल्या प्रेमाचा हात सोडून समोर आलेल्या आयुष्याचा हात धरायलाही हिंमत लागते. तेव्हा काव्या भडकते आणि म्हणते, जी व्यक्ती आपल्या प्रेमाचा हात सोडते ती आयुष्यभर मन मारून जगते आणि जीवाला बरोबर ना असं विचारते. ते बघून नंदिनी आणि पार्थला धक्का बसतो. यावरून प्रेक्षकांनी मालिकेच्या निर्मात्याला आणि दिग्दर्शकाला जाब विचारला आहे. या मालिकेत काय वेडापणा लावला आहे? एकतर धड इकडे किंवा तिकडे फिक्स कर, एकदा ते त्यांचं प्रेम प्रकरण उघड करा आणि हा ड्रामा बंद करा आणि वेगळं काहीतरी दाखवा. अशा प्रकारे प्रेक्षकांनी या मालिकेवर संताप व्यक्त केला आहे. तर मित्रांनो, lagnanantar hoilch prem ही मालिका तुम्हाला आवडते काय ते नक्की सांगा व Marathi Cine Sitare चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.